नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आज मी एक वेगळाच विषय घेऊन तुमच्याकडे आलोय. माणसाच्या जीवनामध्ये रंगांचं खूप महत्त्व आहे. हे रंग माणसाच्या जीवनामध्ये रंग भरतात आणि काही लोकांना स्वतःचेच रंग असतात. या रंगांचा आपल्या मनावर, आपल्या भावनांवर आणि आपल्या विचारांवरती खूप मोठा परिणाम होतो. याला आपण colour therapy किंवा colour psychology असं म्हटलं जातं. आयुर्वेदिक रंगशास्त्र सुद्धा या रंगांविषयीचं महत्त्व सांगतात. तुम्ही अंगावर जे रोज कपडे घालता ते कपड्यांचे रंग आपली मानसिक अवस्था बदलू शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? हेच रंग तुमची ऊर्जाही वाढवू शकतात आणि तुमच्यामध्ये सकारात्मक परिणाम देखील निर्माण करू शकतात. आपण दररोज कपडे घालतो, पण तुम्ही कधी विचार केलाय का की हे रंग जर तुमच्या राशीनुसार, तुमच्या वृत्तीनुसार जर निवडले तर तुमचं व्यक्तिमत्व इतरांपेक्षा वेगळं दिसतं आणि इतरांपेक्षा तुम्ही वेगळे उठून दिसता आणि तुमच्या जीवनावरही त्याचा परिणाम होतो. होय, रंग ही फक्त सौंदर्याचीच गोष्ट नाही तर ऊर्जा आणि मानसिक शक्तीचं स्रोत देखील आहे. हे रंगांचं गणित तुमच्या मनावर काय परिणाम करतं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण ही माहिती समजून घेण्याआधी काय करायचंय तुम्हाला माहिती आहे? बरोबर, आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे आपलं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल आहे. ते लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचे. आज आपण या रंगांचं वैशिष्ट्य बघूया. जनरली आपण पाहतो की पांढरा रंग, पांढरा रंग हा शुद्धता आणि शांततेचं प्रतीक मानलाय. पांढरा रंग जर तुम्ही धारण केला तर मनाला शांती प्राप्त होते. साधेपणा आणि स्वच्छता निर्माण करणारा हा रंग आहे. हा रंग परिधान केल्यानं मन प्रसन्न राहतं, आपला तणाव कमी होतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर निर्णय घेण्यामध्ये अडथळे येत असतील तेव्हा पांढरे कपडे तुम्ही जरूर घाला. तुमचं मनही शांत होईल आणि निर्णय क्षमताही वाढेल. तुमचा चेहराही तेजस्वी दिसेल, सात्विकता वाढीस लागेल आणि समोरच्या व्यक्तीवरती तुमचं चांगलं इम्प्रेशन पडेल. तुम्ही बघितलं असेल की उन्हाळ्यामध्ये आपण पांढरा रंग वापरतो. का बरं? कारण पांढरा रंग हा उष्णतेला शोषून घेतो. त्यामुळं उन्हाळा देखील आपल्याला तेवढा जाणवत नाही, कारण पांढरा रंग जर आपण अंगावर घातला तर तो उष्णता शोषून घेतो आणि आपल्याला थंड ठेवतो. थोडक्यात काय तर शांतता देणारा हा रंग कोण कोण घालतं बघा बरं. बरोबर, राजकीय मंडळी आपल्याला वापरताना दिसतात. पुढारी मंडळी आपल्याला पांढरे कपडे वापरतात, त्यामुळे त्यांची प्रतिमा स्वच्छ राहण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि तो दाखवण्याचा देखील इनडायरेक्टली प्रयत्न असतो. असेल नसेल माहीत नाही, परंतु म्हणजे आत्मिकता असेल असेल असं माहीत नाही, परंतु त्या व्यक्तीमध्ये एक स्वच्छ शुद्ध आणि स्वच्छ प्रतिमा निर्माण करण्याचं सामर्थ्य हे पांढऱ्या रंगामध्ये आहे. आध्यात्मिक मंडळी सुद्धा पांढऱ्या रंगाच्या कफन्या वगैरे वापरतात, तर तुम्हाला कळलं असेल.
दुसरा आपण रंग पाहूयात, पिवळा रंग, येलो येलो. आनंद आणि सकारात्मकता निर्माण करणारा हा पिवळा रंग सो उगवत्या सूर्याचं सुद्धा प्रतीक आहे ना, म्हणजे त्या रंगामध्ये उगवत्या सूर्याचं प्रतिकात्मकता आहे, म्हणजे जसं ऑरेंज असतो तसा पिवळेपण पण असतो सूर्यामध्ये. हा रंग घातल्यानं आत्मविश्वास वाढतो. अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे वापरले तर एकाग्रता सुधारते. हा रंग जीवनामध्ये आनंद आणि उत्साह निर्माण करतो. हा रंग थोडासा क्रिएटिव्हिटीकडे पण नेतो, थोडासा बुद्धिवर्धनाकडे पण नेतो. आणि या रंगामध्ये सूर्याची ऊर्जा आहे, त्यामुळं तुमच्या चेहऱ्यावर देखील एक प्रकारचं तेज निर्माण होतं आणि तुम्हाला ऊर्जावान वाटतं. तुम्हाला आणखीन एक गंमत माहिती आहे का, की आपण जे कपडे अंगावर धारण करतो किंवा अवतीभोवती लावतो त्या कलर थेरपीनुसार आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करतात. पिवळा रंग हा असाच आहे. पुढचा हिरवा रंग, आरोग्य आणि निसर्गाशी जुळलेपण आहे याच्यामध्ये. तुम्ही गवत बघा, हिरवा आहे. कधी जेव्हा तुमचं मन खूप थकतं तेव्हा तुम्ही कुठेतरी असं निसर्गाकडे बघता आणि मग तुम्हाला तो डोळ्याला आनंद वाटतो, कारण हिरवा रंग हा निसर्गाचा रंग आहे. तो मनामध्ये स्थिरता आणतो, तो तणाव कमी करतो. आरोग्य सुधारण्यासाठी हिरवा रंग हा सकारात्मक परिणाम करतो. म्हणूनच हॉस्पिटलमध्ये हिरव्या रंगाचे कपडे वापरले जातात. मानसिक स्थिती सुधारण्यासाठी देखील या रंगाचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या घरामध्ये जी पायपुसणी असतात ती पायपुसणी ही हमखास हिरव्या रंगाची असावी असं सांगितलेलं असतं. हिरव्या रंगाची एखादी फ्रेम एखाद्या भिंतीवर जर तुम्ही लावलीत आणि जर तुमच्या घराचा रंग थोडासा व्हाईट किंवा ऑफ व्हाईट असेल तर एखादी हिरव्या रंगाची काहीतरी निसर्ग चित्र असलेली फ्रेम ही घरामध्ये जरूर लावावी. अर्थात हा हिरवा रंग बरकतीचा किंवा धनवृद्धीचा देखील मानला गेलाय. आपल्याकडे बघा तुम्ही हिरव्या रंगाच्या साड्या ह्या देवतांना या देवींना वगैरे नेसवल्या जातात. शिवाय लग्नामध्ये देखील हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाचा शालू, हिरव्या रंगाच्या बांगड्या यांचा मोठा मान आहे. पुढचा आणि महत्त्वाचा रंग आहे निळा रंग. आता निळा रंग बघितलं तर आकाशाकडे तुम्हाला निळाई दिसते. शांती आणि विश्वास निर्माण करणारा हा निळा रंग आहे. हा अथांग विचारांचा आणि अथांग वृत्तीचा देखील रंग आहे. हा आकाशाचा आणि समुद्राचाही रंग आहे. हा रंग मनामध्ये अथांगता निर्माण करतो, शांती निर्माण करतो. तुम्ही बघा बऱ्याचशा ऑफिसेसमध्ये निळे कपडे घातल्यास त्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढतो, तसंच त्यांना लोकांचा विश्वास जिंकता येतो. ध्यानधारणेमध्ये निळ्या रंगाची ऊर्जा मनाला स्थिरता देते. ज्याला आपण ऑरा म्हणतो ना, तो निळ्या रंगाचा ऑरा हा खूप प्रभावी मानला जातो. जर आपण बघितलं तर रामकृष्णांचा रंग देखील सावळा किंवा निळा असाच मानला गेलेला आहे.
असंही म्हटलं जातं की हा अथांगतेचा म्हणजे खूप मोठ्या विचारांचा रंग असल्यामुळं तुम्ही निळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी, विचार करण्याची प्रवृत्ती आणि एकी वाढण्यामध्ये मदत होते. तसंच तुमच्या स्वभावातला उथळपणा देखील कमी होतो. आता पुढचा महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. अर्थात लाल रंग म्हटलं की आपल्याला डेंजरस वाटतं, परंतु तुम्हाला माहिती आहे का की देशा परदेशामध्ये किंबहुना आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा लाल रंग अर्थातच रक्ताचा आहे आणि लाल रंग हा कुंकवाचा आहे, तर लाल रंग हा क्रांतीचा देखील आहे. ऊर्जा आणि धाडस म्हटलं की लाल रंगाची शक्ती येते. आवेश म्हटलं तरीही लाल रंग येतो. थोडक्यात हा रंग परिधान केल्यानं ऊर्जा वाढते. तुम्हाला कुठे जर बोलायचं असेल, लोकांसमोर भाषण करायचं असेल तर तुम्ही लाल रंगाचा शर्ट आणि त्याच्यावरती हलक्या रंगाचं जॅकेट घालून उभे राहा. तुम्हाला एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल, तुम्हाला ॲग्रेसिव्हनेस येईल बोलताना. मात्र एक आहे की लाल रंग सातत्यानं वापरला तर चिडचिड निर्माण होऊ शकते, म्हणून तो विशेष प्रसंगी वापरावा, सातत्यानं वापरू नये. तुम्ही बघा बहुतांशी देशांचे जे रंग आहेत ज्यांच्या झेंड्यामध्ये लाल रंग आपल्याला दिसून येतो. अर्थात ज्या व्यक्तीच्या अंगावर लाल रंग असतो किंवा ज्या झेंड्यांमध्ये आपण लाल रंग पाहतो ही लोकं कधी शांत बसत नाही, सतत धावपळ, गडबड, धडपड यांची चालूच असते. थोडक्यात काय तर लाल रंग मनाला शांत देऊ शकत नाही, सतत काही ना काहीतरी करत राहतो, धावपळ करत राहतो. तो क्रांतीचा रंग आहे, तो विचारांचा रंग आहे, त्यामुळं थोड्याफार प्रमाणात हा अधूनमधून वापरायला हरकत नाही. पुढचा आणि महत्त्वाचा रंग आपल्या सगळ्यांचा आवडता आणि आपल्या धर्माने सनातनने ज्याला निवडले तो म्हणजे नारंगी अर्थात ऑरेंज. नारंगी रंग हा सुद्धा सूर्याचा कुठे ना कुठेतरी द्योतक आहे, प्रतिकात्मक आहे. सूर्य जसा ऊर्जेचा आणि जाणीवेचा आणि जीवनाचा प्रतीक आहे, स्फूर्तीचा प्रतीक आहे, तसा नारंगी रंग देखील स्फूर्ती, ऊर्जा आणि आध्यात्मिकतेचा, उष्णतेचा, सकारात्मकतेचा आणि अध्यात्माचा आणि शांततेचा प्रतीक आहे. साधू संत केशरी रंग का बरं वस्त्र परिधान करतात? कारण हा रंग मनाला वैराग्य, शांती आणि ऊर्जा देतो. विद्यार्थ्यांनी हा रंग जर परिधान केला तर त्यांना त्यांच्या शिकण्यामध्ये ऊर्जा मिळते. या रंगामुळे मनामध्ये सात्विक भाव निर्माण होतात, विचार करण्याची प्रवृत्ती बदलते, आहार विहार यामध्ये सात्विकता निर्माण होते आणि त्या रंगामुळे चेहऱ्यावरती एक प्रकारचं तेज देखील निर्माण होतं. विचार करण्याच्या सकारात्मकतेमुळं जीवनामध्ये खूप सारे बदल होऊ शकतात. नारंगी रंग हा तुमच्याबरोबरच इतरांच्या कल्याणाचा देखील विचार करणारा रंग मानला गेला आहे. हिंदू धर्माचा आपला भगवा ध्वज हा त्याचंच प्रतीक मानलं गेलं आहे.
पुढचा आणि महत्त्वाचा रंग म्हणजे जांभळा रंग, ज्याला आपण पर्पल कलर म्हणूया. जनरली लहान मुलं जी असतात त्यांच्यासाठी हा जास्ती प्रभावी असं मानलं जातं. जी मुलं खूप खेळकर आहेत, लहान आहेत, खूप सर्जनशीलता, काही ना काहीतरी करत राहणं यांचा आणि थोडासा राजेशाही असा हा रंग मानला गेला आहे. हा थोडा आध्यात्मिकतेचा आणि विरक्तेचा प्रतीकही मानला गेला आहे. कलाकार, लेखक, विचारवंत यांना हा रंग प्रेरणा देतो. ध्यानधारणेमध्ये निळ्या रंगाबरोबरच जांभळ्या रंगाचा रंग देखील सकारात्मक ऊर्जा वाढवतो. लहान मुलांच्या खोलीला जर तुम्ही रंग लावला, त्याची एखादी भिंत जर त्या रंगाची रंगवली किंवा आपण जे प्लायवूडवरती ते चिकटवतो ना, काय म्हणतात त्याला, ते जर का तुम्ही त्या रंगाचं लावलं तर मुलांमध्ये थोडा जॅझीनेस येतो किंवा थोडासा उत्कटपणा येतो. तर अशा प्रकारचा जांभळा रंग हा बहुतांशी आपल्याला तसा कमीच दिसतो. असे बरेचसे रंग आहेत की जे आपल्याला कमी दिसतात. आता रंग तर खूप आहेत, पण प्रमुख जे नऊ रंग आहेत त्याच्याविषयी आपण बोलतोय. आता तर खूप सारे रंग बनवता येतात. पुढचा आणि महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. आपण एखाद्या व्यक्तीला म्हणतो हा फार गुलाबी प्रवृत्तीचा आहे, म्हणजे काय तर रसिक आहे, रोमॅन्टिक आहे. प्रेम, सौम्यता, रसिकता, रोमॅन्टिकपणा हा गुलाबी रंग. सौंदर्य, करुणा, वात्सल्य आणि प्रेमाचं प्रतीक म्हणजे गुलाबी रंग. हा रंग मनाला शांत करतो. तुमच्या पती पत्नी किंवा जे प्रेमसंबंध आहे त्याच्यामध्ये जवळीकता निर्माण करतो. स्त्रियांसाठी तसेच मुलींसाठी हा रंग खूप सकारात्मक मानला जातो. या रंगातच मुळात गोडवा असल्यामुळं गुलाबा गुलाबाची जी फुलं तुम्ही बघाल त्या निसर्गाने सुद्धा त्या गुलाबाला गुलाबी रंग रंगाने रंगवलंय की जो अट्रॅक्टिव्ह आहे. आणि मग बहुतांशी तुम्ही बघाल की जे यंग मुली किंवा तरुण मुली असतात त्यांच्यासाठी गुलाबी रंग हा जास्ती वापरला जातो. गुलाबी हा माणसाच्या गुलाबी मनाचा कारक देखील मानला गेला आहे. थोडक्यात काय तर रसिकता, रोमॅन्टिकपणा, क्रिएटिव्हिटी आणि शांतता हे सगळे गुण हा ह्या रोमॅ ह्या गुलाबी रंगामध्ये असतात. आता पुढचा आणि सगळ्यांना शंका असणारा रंग तो म्हणजे काळा रंग. अर्थात काळा रंग म्हटलं की आपण त्याला म्हणतो की तो शनीचा रंग आहे किंवा तो खराब आहे, तर असं नाही आहे. काळ्या रंगाचे कपडे आपण कधी घालतो? संक्रांतीच्या दिवशी घातले जातात, आदल्या दिवशी. हा थोडा गंभीरता आणि संरक्षणात्मक असा रंग आहे. तो मिश्र फळ देणारा, अधिकारपणा दाखवणारा आहे, शिस्त दाखवणारा आहे. कधी कधी तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, तो आपलं रक्षण करणारा पण आहे. पण सतत काळे कपडे घातले ना तर मन जड वाटू शकतं. काळ्या कपड्यानं जाड व्यक्तीसुद्धा थोडीशी बारीक दिसते, परंतु आपण पाहतो की हा रंग उष्णता शोषून घेतो. त्यामुळं तुम्ही उन्हाळ्यामध्ये काळे कपडे घालून बाहेर जाऊ शकत नाही, कारण तुम्हाला अत्यंत गरम होईल, कारण तो त्वरित गरम होतो. त्याचबरोबर सतत उष्णता निर्माण झाल्यामुळे मनामध्ये निर्माण आणि राग निर्माण होऊ शकतो आणि नकारात्मकता निर्माण होऊ शकते. त्यामुळं सतत काळा रंग न वापरला तर कधी कधी अधूनमधून वापरला तरी तो चालतो, तर सातत्यानं आय काळा रंग वापरणं मात्र सायकोलॉजिकल दृष्टिकोनातनं अयोग्य मानलं गेलंय. तुम्ही बघा, निसर्गाने जी काही झाडं फुलं निर्माण केली आहेत त्याच्यामध्ये काळ्या रंगाचं फूल मात्र निर्माण झालेलं नाही. आता तुम्ही म्हणाल केस नाहीत का काळे, जमीन नाही का काळी? अर्थात मी हे जे म्हणतोय ते उगवणाऱ्या गोष्टींसंदर्भात मध्ये म्हणतोय, सजीव आणि जीवित्वांच्या संदर्भात तो तुम्हाला म्हणतोय. थोडक्यात मला काय म्हणायचंय की काळा रंग हा वाईट नाही. आता एखादा वकील म्हणेल आम्ही काळे कोट घालतो, तर ठीक आहे, तुम्ही चोवीस तास बारा महिने थोडी ना कोळे काळे कोट घालता, कधीतरी थोडा वेळा करता, सात आठ तासा करता घालता. परंतु ज्या माणसाला काळ्या रंगांची सवयच नाही असा माणूस जर सातत्याने काळा रंग घालत असेल तर त्याला काय त्रास होतो तो काळा रंग घातल्यानंतर कळेल. कारण काळा रंग घातला की माणूस दिसायला छान दिसतो, पण नंतर त्याला नजरही लागते आणि त्याला त्याचा त्रासही होतो. तुम्हाला काय अनुभव आहे सांगा. आपण कोणता रंग घालतो त्यावरून आपलं मन आणि विचार बदलत असतात आणि घडत असतात. म्हणून कपडे निवडताना फक्त फॅशन म्हणून बघू नका, तर त्या रंगांची ऊर्जा लक्षात घ्या, कारण योग्य रंग तुमचं जीवन अधिक सुंदर आणि सकारात्मक आणि यशस्वी बनवू शकतो. या विषयावरचं माझं एक पुस्तक आहे, जीवनातील आनंदी रंग. हे पुस्तक तुम्हाला घरपोच हवं असेल तर मिळू शकेल. या पुस्तकाची किंमत आहे फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये आणि पानं आहेत एकशे ब्याण्णव. या माध्यमातून जीवनामधले तुमचे आनंदी रंग, वास्तुशास्त्रानुसारचे रंग, राशीनुसारचे रंग अशी सविस्तर माहिती या एकशे पंच्याहत्तर पानांमध्ये तुम्हाला वाचायला मिळेल. हा जो खाली नंबर येतोय या नंबरवरती आपण कॉल करून हे पुस्तक मागवून घेऊ शकता. अर्थात पुस्तकाची किंमत आहे एकशे पंच्याहत्तर रुपये आणि पानं आहेत एकशे त्र्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव पानांमध्ये आपल्याला जीवनातल्या विविध रंगांचा वास्तुशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय सर्व गोष्टींचा उलगडा या पुस्तकातून मिळेल. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल आणि कोणता रंग तुम्हाला छान दिसतो आणि तुम्हाला काय अनुभव आले ते जरूर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.